जय महालक्ष्मी माता. कोल्हापूरची श्री अंबाबाई म्हणजे महाराष्ट्रातील श्रद्धेचं आणि भक्तीचं जिवंत रूप. कोल्हापूरची श्री महालक्ष्मी मंदिर हे देशभरातील अत्यंत पवित्र आणि प्रसिद्ध शक्तिपीठामध्ये एक आहे. हे मंदिर देवी लक्ष्मीचं वास्तव्य मानलं जातं, ज्यांना इथं अंबाबाई या नावाने ओळखलं जातं. हे मंदिर सुमारे 1300 वर्षापूर्वीचे असून चालुक्य आणि कदंब राजवटीत याची निर्मिती झाली. देवीची मूर्ती काळ्या दगडात कोरलेली असून तिची उंची आहे सुमारे 3 फूट. ती अत्यंत आकर्षक, तेजस्वी आणि जागृत मानली जाते. श्री अंबाबाई ही देवी साक्षात महालक्ष्मीचं रूप असून देवीने विश्रांती घेतलेल्या आख्यायिका आहे. म्हणूनच इथे आलेल्या भक्तांची श्रद्धा ही केवळ भक्तीपर नसून अनुभवाने भरलेली असते. नवरात्र, कीर्ती महोत्सव आणि अमावस्येच्या दिवशी इथे हजारो भाविक गर्दी करतात. मंदिरात होणारी आरती, देवीचं अलंकार दर्शन आणि भक्तीची रांग ही एक आध्यात्मिक अनुभूती केली जाते. कोल्हापूरचं महालक्ष्मीचं दर्शन म्हणजे केवळ श्रद्धा नाही, तर आत्मिक समाधानही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महालक्ष्मी.